नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. आत्ताच नवीन वर्ष झाले व संक्रांतही झाली. आत्ता सर्व महिलांचे लक्ष लागले आहे हळदी कुंकाकडे. हळदी कुंकासाठी काय नवीन पदार्थ करावे याकडे ह्या महिलांचे लक्ष लागले आहे. तर असाच आपण एक पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ जुनाच आहे, सर्वांच्या परिचयाचा, त्यातल्या त्यात सर्वांनाच आवडणारा व सुटसुटीत असा हळदी कुंकासाठीचा पदार्थ करणार आहोत, समोसा व त्याची इन्स्टंट अशी चटणी. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर समोसा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा मैदा घेतलेला आहे, हा चाळून घेतलेला आहे, हा 1.5 कप इतका मैदा आहे. त्याबरोबर आपल्याला जी स्टफिंग करायची आहे त्याच्यामध्ये आपण हे 2 मोठे बटाटे उकडून घेतले आहे आणि थोडेसे वाटाणे ते पण मी उकडून घेतलेले आहे, थोडेसे हलकेसे. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, छोटासा कांदा घेतलेला आहे. यामध्ये हिरवी मिरची क्रश करून घेतली आहे, थोडेसे लसूण आणि थोडंसं अद्रक हे पण क्रश करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला जे पारी करायची आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे आपल्याला ओवा लागणार आहे. याच्यात धने आणि 1.5 चमचा धने आणि 1 चमचा आपण बडीशोप घेतलेली आहे, ती थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि ती आपण हलकी हलकी क्रश करून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं तूप घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला जी चटणी करायची आहे त्यासाठीचं साहित्य आहे. ह्या चमच्याच्या साहाय्याने मी हे सर्व मोजून घेतलेलं आहे. हे 1.5 चमचा इतकी आमचूर पावडर घेतलेली आहे, 1 चमचा इथं बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आहे. याच्यात अर्धा चमचा इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपलं नेहमीचं रेग्युलर मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाव चमचा इतकी सुंठ पावडर घेतलेली आहे. त्याबरोबर पाव चमचा इतका चाट मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा इतकं जिरे पावडर घेतलेली आहे. आणि त्याला शायनिंग येण्यासाठी मी 1 चमचाभर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं पाव वाटी इतकं गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे, जी चटणी करण्यासाठी लागणार आहे ते मी करताना तुम्हाला सांगेलच. हे साहित्य आपण बघितलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे पण लागणार आहे आणि पाणी आणि तळण्यासाठी तेल. तर पुढील आपण कृती बघूया. तर आता आपण सर्वप्रथम समोस्याची पारी तयार करून घेऊया. त्यासाठी हा मैदा घेतलेला आहे, हा 1.5 कप इतका मैदा आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तर मैदा थोडासा वाढवला तरी चालेल. तर हा मी साधारणतः 1.5 कप इतका मैदा घेतलेला आहे.
त्यामध्ये हे थोडासा आपण ओवा घेतलेला आहे, तो आपण हातावरती चोळून घेऊया, कारण त्याचा स्मेल खूप छान येतो त्याच्यामध्ये, म्हणून आपण तो जरासा चोळून घेऊन आणि मग नंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्याबरोबर त्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. साधारणतः पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे 3 चमचे इतकं ते तूप होतं, मी ते तूप थोडंसं वितळून घेतलं आहे आणि ते पण याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तूप थोडंसं गरम असल्यामुळे मी ते चमच्याने करून घेते आहे. थोडंसं थंड झाल्यावर आपण हात लावूया त्याला. आणि हा जो हे आपण टाकलेलं तूप आहे हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे, अशा प्रकारे आपण सर्व ते मिक्स करून घेऊया आणि चोळून पण घेऊया. याचं क्रश थोडेसे झाले पाहिजे पिठाचे. सर्वप्रथम आपण हे पीठ तयार करून घ्यायचं, कारण त्याला थोडंसं मुरण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं लागणार आहे, तर त्याच्यामध्ये आपला वेळ निघून जाईल. म्हणून आपण आधी हे पारी तयार करून घ्यायची आणि मग नंतर इतर वस्तू तयार करून घ्यायची. हे पण मस्त असं हे सगळ्या याच्या गुठळ्या पण आपण मोडून घेतले आहे. आणि आता लागेल तसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घ्यायचं, कारण एकदम पाणी टाकू नका, नाहीतर पातळ होऊ शकतं. म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. आपण नेहमीची चपाती जी करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ तयार करायचं, कारण जर पातळ केलं तर त्याला आपल्याला ज्यावेळेस समोसाचा शेप द्यायचा असतो त्यावेळेस शेप देता येणार नाही आणि मग ते पीठ एकदम असं नरम झाल्यामुळे त्याचा शेप सर्व बिघडून जातो. तर घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं आपण घट्ट असं मळून घेतलेलं आहे. थोडंसं दाबून दाबून असं मळून घेऊया आणि हे झाकून आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे. एखाद्या कपड्याखाली झाकून ठेवायचं आहे ते, जेणेकरून त्याला हवा वगैरे लागणार नाही आणि मग ते छानपैकी असं होईल. कारण जर हवा लागली तर त्याला पापुद्रा येईल आणि मग लाटताना त्याला अशा चिरा वगैरे पडण्याची शक्यता असते. आता त्याला थोडंसं हलकंसं तेल लावायचं आणि कपड्याखाली झाकून ठेवूया. हे पहा, आता आपण हे पीठ असं व्यवस्थित झाकून ठेवलं आहे. मी त्याला कपडाही त्याच्यावर टाकून दिलेला आहे आणि ते साईडला आपण ठेवून दिले. आता आपण तोपर्यंत काय करू, गॅस पेटून घेऊ आणि आपण आपली भाजी तयार करून घेऊ स्टफिंग करण्यासाठी. आधी आपण गॅस लावून घेऊया.
आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. साधारणतः 1 चमचा इतकं तेल टाकायचं, खूप तेल नाही टाकायचं कारण पारी जास्त तेलकट नाही करायची, हलकीशी आपल्याला तेलकट करायची आहे, म्हणून मी 1च चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. ते थोडंसं गरम होऊ देऊया. ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकून देऊया आणि थोडीशी मोहरी, साधारणतः पाव पाव चमच्यापेक्षा थोडी थोडी कमी आपण किंवा तडक्याला जशी लागते तशी आपण टाकून दिलेली आहे. आणि ते थोडंसं तडतडू देऊया. ते हलकंसं तडतडलं की त्यामध्ये आपण हा जो कांदा आहे तो आपण टाकून देऊया, पण अजून थोडंसं तडतडू देऊया. हे असा हलका हलका त्याचा आवाज येऊ द्यायला पाहिजे, कारण आपण जर त्याच्यात लगेच कांदा वगैरे टाकला तर ते मोहरी जी असते ही दाताखाली येते आणि मग ती अशी कचकच लागल्यासारखी होते, म्हणून थोडीशी तडतडू द्यायची. ती तडतडली की मग कांदा टाकायचा. आता आपण कांदा टाकून देऊया. हलकासा कांदा परतला की त्यामध्ये आपण एक क्रश केलेली हिरवी मिरची, थोडंसं लसूण आणि थोडंसं आलं हे क्रश केलेलं आहे ते आपण टाकून देऊया. गॅस थोडासा मध्यम करूया, नाहीतर आपला मसाला जळण्याची शक्यता असते. हलका हलका त्याच्यातला कच्चेपणा जाऊ देऊया, खूप डार्क होईपर्यंत परतायचा नाही, फक्त त्याच्यातला कच्चेपणा जाण्यासाठी आपण त्याला परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेऊया. त्यामध्ये आपण हे क्रश केलेले धने आणि आपली थोडीशी बडीशोप जी आहे हे पाही ती आपण हलकी हलकीशी अशी क्रश करून घेतलेली आहे, ती टाकून द्यायची. फक्त 2-2 3-3 तुकडे होतील इतकंच आपण ते क्रश केलेलं आहे, ते पण याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता यामध्ये आपण हळद नाही टाकणार आहोत, कारण जे बाजारातील समोसे जे असतात त्याच्यामध्ये हळद नसते. हळद केव्हा टाकतात, ज्यावेळेस आपण बटाटवडे वगैरे करतो त्याच्यामध्ये जी बटाट्याचं सारण करतो त्याच्यामध्ये आपण हळद वापरतो. पण जे समोसे वगैरे करतात बाजारात जसे भेटतात किंवा दुकानावरती जसे भेटतात त्यामध्ये ते लोक हळद टाकत नाहीत, तर आपणही त्याच्यामध्ये हळद नाही टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं लाल मिरची पावडर टाकणार आहोत, थोडीशी टाकणार आहोत, कारण हिरवी मिरची पण आपण वापरलेली आहे. थोडासा आपला गरम मसाला, थोडासा हलकासा हा इतका गरम मसाला टाकणार आहोत, कारण आपण धने त्याच्यामध्ये पावडर करून वापरलेले आहे म्हणून आपण धने पावडर टाकत नाही. आत्ता आपण काय करूया की आपण हे जे बटाटे आहे हे मी थोडेसे मोठे मोठे त्याच्यामध्ये ठेवलेले आहे आणि हलकेसे वाटाणे हे त्याच्यामध्ये टाकलेले आहे. हे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकून देऊया. थोडंसं हलवून घेते, नाहीतर मसाला जळण्याची शक्यता असते म्हणून. थोडेसे मोठे असतील तर थोडेसे असे बारीक करून घ्यायचे ते याच्यानेच, खूप बारीक नाही करायचे, थोडे थोडे चंक्स बटाट्याचे त्याच्यामध्ये लागले पाहिजे. याच्यामध्ये बडीशोप आणि धने जे आहे यांचा क्रश करून टाकणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते आणि खायला पण खूप असे मस्त लागतात ते, म्हणजे बाजारात जसे भेटतात ना तसेच अगदी ते लागतात. आत्ता आपण याच्यामध्ये टाकूया, याला जेवढं लागेल ह्या भाजीला मीठ, ते मीठ आपण याच्यामध्ये टाकून देऊया. साधारणतः पाव चमचा इतकं मीठ मी टाकते आहे. हे पहा, पाव चमचा इतकंच मी मीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला अजून थोडं आवश्यक वाटत असेल तर थोडं टाकू शकता, पण ज्यांना कमी मीठ वगैरे खायचं असेल तर त्यांनी इतकंच मीठ टाकलं तरी चालेल. तेल मी मुद्दामच कमी टाकलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपण ही पारी म्हणजे भाजी जेव्हा भरतो आपण त्या पारीमध्ये त्यावेळेस ती तेलकट असली तर ते फुटून येण्याची शक्यता असते, म्हणून तेल थोडंसं कमी वापरलं आहे. आता याच्यामध्ये आपण अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती टाकायचं, पण जास्त कोथिंबीर असली तर छान वाटतं, तर म्हणून मी जास्तच टाकली थोडीशी. आणि ही थोडंसं हलवून घेऊया आणि ही आपली चटणी तयार झाली आहे. एकदम बाजारात मिळते ना तशीच अगदी चटणी तयार झाली आहे. आता ही साईडला करून आपण काढून ठेवूया. आता आपली चटणी तयार करून झाली आहे आणि पीठ पण मुरतं आहे. तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारी अशी इन्स्टंट अशी चटणी तयार करून घेणार आहोत. ती आपण समोसा, डोसा किंवा इतर आपण जे पण पदार्थ असतात त्याच्याबरोबर आपल्याला खाण्यासाठी लागते, तर त्याच्यासाठी आपण खाऊ शकतो. ढोकळा वगैरेसाठी सुद्धा आपण ती वापरू शकतो, कचोरी वगैरेसाठी. तर ती चटणी आपण इन्स्टंट अशी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी गॅस लावून घेते. यामध्ये थोडंसं मी कोमट पाणी करून घेतलं आहे. साधारणतः हा अर्धा ग्लास इतकं मी थोडंसं हलकंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हलकंसं आपण टाकलं, अर्धाच ग्लास टाकते, थोडंसं एक्स्ट्रा असेल तर मी काढून ठेवते. आवश्यकता वाटली तर आपण त्याच्यामध्ये टाकूया. आत्ता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हे 2 चमचे इतकी आमचूर पावडर आहे, ती आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि चमच्याने ती व्यवस्थित हलवून घेऊया. त्याच्यातल्या गुठळ्या आपण सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. गॅस आपण बंद करूया, कारण आपलं पाणी गरमच होतं. मी हलकंसं गरम करण्यासाठी ते लावलं होतं. आणि याला 10 मिनटं आपण असं मुरण्यासाठी ठेवूया, कारण आमचूर पावडरमधले सगळे त्याच्यामधलं जे आंबटपणा वगैरे जे त्याचं सत्व असेल ह्या पाण्यात उतरलं पाहिजे. म्हणून आपण त्याच्यावर त्याला थोडंसं कोमट केलं आणि याला 10 मिनटं आपण तसंच ठेवूया. आता ते 10 मिनटं झाले आणि मी हे सगळं पाणी असं याच्यामध्ये गाळून घेतलं आहे. असा चोथा त्या आमचूर पावडरचा राहतो, कारण तो खूप आपण जर तसाच जर ठेवला तर आपल्या दाताखाली खूप येतो, म्हणून तो सगळा मी चाळणीने गाळून घेतलेला आहे. आणि हे जे पाणी आहे ते सगळं आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आता काय करूया आपण त्याच्यामध्ये हा जो गूळ घेतलेला होता हा गूळ, याच्याऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता, पण मी इथे गूळ टाकलेला आहे. तर गूळ आपण याच्यामध्ये सर्व टाकून देऊया आणि तो पण विरघळायला ठेवून देऊ, थोडंसं विरघळू देऊया. हलवून घ्यायचा तो व्यवस्थित आणि त्याच्या गाठी वगैरे असेल तर त्या थोड्याशा फोडून घ्यायच्या, कारण आपल्याला त्या नंतर शिजवायच्याच आहे, त्याच्यामुळे तो विरघळणारच आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हलकं हलकं आपण फोडून घेऊया. जिऱ्याची पावडर त्याच्यात हे आलेलं आहे, थोडंसं ते हलकंसं आपण मोडून घेतलं. त्यामध्ये आपण 1 चमचा इतकी ही काश्मीरी मिरची पावडर ती आपण टाकली आहे. ही रंगासाठी म्हणून टाकतो आहे, जास्त तिखट नसते, तर 1 चमचा इतकी मी टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडेसे सुंठ पावडर ही पाव चमचा इतकी ती पण आपण याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. त्याचबरोबर हे जिरे पावडर आहे ती पण आपण याच्यामध्ये थोडी टाकून दिलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये चाट मसाला तो पण आपण याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकताना थोडं जपून टाकायचं, कारण चाट मसालामध्ये पण मीठ असतं, तर त्यानुसार आपण हे मीठ टाकायचे. याच्यात काळं मीठ आणि आपलं रेग्युलर मीठ हे दोन्ही पण मीठं मी टाकलेली आहे. थोडंसं आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया. काश्मीरी मिरचीने मस्त असा लालसर कलर त्याला आलेला आहे आणि आपण कोणताही कलर अजूनही वापरलेला नाही, पण असं मस्तपैकी अशी लालसर अशी चटणी आपली थोडीशी झालेली आहे. आता आपण त्याला उकळायला ठेवणार आहोत. गॅस लावून देऊया आणि संपूर्ण तो उकळून घेऊया, कारण ते जे आपण गूळ टाकलेला आहे तो गूळ त्याच्यामध्ये विरघळला पाहिजे. त्यामध्ये आपण हलकेसे असे 2 चिमटीभर इतके आपण तीळ टाकणार आहोत. त्याच्याऐवजी तुम्ही जे बी असतं ना याचंवालं टरबूजचं, ते बी पण टाकलं तरी छान वाटतं. हा रंग ब्रेकअप होण्यासाठी आपण हे थोडेसे टाकलेले आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित शिजून घेऊया. आपण त्यामध्ये धने पावडर नाही टाकली, कारण चाट मसाल्यामध्ये हे सर्वच असतं, धने पावडर, जिरे पावडर, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये नाही टाकली. फक्त जिरे पावडर आपण थोडीशी क्रश टाकलेली आहे, कारण त्याची चव खूप छान येते म्हणून आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हा गूळ पूर्ण वितळेपर्यंत हे शिजवून घेऊया. हे बघा, अशी मस्तपैकी ती शिजली गेलेली आहे. आपला जो गूळ होता हा पूर्णपणे वितळला आहे आणि आपली जी आंबट गोड चटणी जी असते ना तशी ही तयार झालेली आहे. आता याला थोडंसं शायनिंग येण्यासाठी आपण काय करणार आहोत, घट्टपणा थोडा येण्यासाठी आपण एकदम पाव चमच्यापेक्षाही कमी इतका कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्याच्यात 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हळूहळू आपण ते थोडं थोडं टाकायचं आहे आणि हलवायचं आहे, नाही तर ते घट्ट होईल. अगदी थोडं आधी टाकलं, बघून घ्यायचं किती घट्ट होतं. थोडंसं वाटत असेल तर अजून थोडंसं टाकून द्यायचं आहे. खूप जास्त टाकू नका, नाही तर खूप घट्ट होईल ते.
खूप पाणीदार चटणी नको वाटायला म्हणून आपण थोडंसं त्याच्यात थिकपणा येण्यासाठी आपण ते कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. एकदम हलकंसं आपण एक चमचा परत टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घेतलं. बस, आता याच्यापेक्षा आपण जास्त नाही टाकणार. आणि थोडंसं 2 मिनटं फक्त व्यवस्थित शिजवून घ्यायचं. खूप शिजवायचं नाही, नाहीतर जसं ते शिजत जाईल आणि गार होत जाईल नंतर थंड झाल्यावरती तर तसं तसं ती चटणी खूपच घट्ट होईल. तर आता आपण हे कमी करूया आणि फक्त अर्धा सेकंदपर्यंत आपण थोडं ते गरम करूया, कारण तो कॉर्नफ्लॉवर जे टाकलेलं आहे ते शिजलं गेलं पाहिजे. आणि ते झालं की आपली ही इन्स्टंट अशी गोड चटणी आपली तयार झाली. आंबट गोड चटणी ही तयार झाली आहे. ही समोसा, ढोकळा किंवा कचोरी किंवा इतर कोणतेही गोष्टी तुम्हाला जर आवडत असतील त्याच्याबरोबर खाण्यासाठी ही आंबट गोड अशी मस्तपैकी चटणी तयार झाली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ही चटणी आपण साईडला काढून ठेवूया. आता ह्या पिठाला साधारणतः 20 मिनटं इतकी झालेली आहे. पण मस्तपैकी असं हे नरम आणि छान असं पीठ घट्ट असं तयार झालं आहे. मी ह्या पोलपटावर घेते आणि थोडंसं मळून घेते. आणि आता आपण याच्या मस्तपैकी अशा छोट्या छोट्या पाऱ्या तयार करून घेऊ आणि मग पुढील कृती मी दाखवते. हे एक याच्या मी मस्त असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आणि आता याला पीठ न लावता आपण लाटून घेणार आहोत. पोलपाटावरती हे व्यवस्थित असे लाटून घ्यायचे, सर्व बाजूने त्या व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे. आणि लाटताना थोडंसं लंब आकारामध्ये लाटायचं आहे, कारण ते आपल्याला नंतर कट करायचे आहे. आता समोसे तुम्हाला किती मोठे किंवा किती लहान किंवा मध्यम हे कसे पाहिजे असेल हे आपल्यावर अवलंबून असतं. आपल्याला कशा प्रकारचे समोसे हवे आहेत तर त्या पद्धतीने आपण ते करायचे आहे. त्या पद्धतीने ते आपण पोळ्या पण लाटून घ्यायच्या. आता ही थोडीशी गोल झाली, आता आपण त्याला थोडीशी लंब करून घेऊया. अशी थोडी लंब करून घ्यायची आणि ही मधून अशी व्यवस्थित कापून घ्यायची. हे पाशी अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून घेते. हे पहा, ह्या सगळ्या पोळ्या मी तयार करून घेतल्या आणि यांना थोडंसं मधून एकाचे दोन भाग तयार करून घेतले, म्हणजे मधून अशी रेष मारली आणि याला सगळ्या बाजूने आपण असं पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि ह्या एकमेकावर अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या, म्हणजे आपण कोन तयार करून घ्यायचा एक प्रकारे अशा पद्धतीने. आणि ह्या व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, कारण जर ते खुल्लं जर राहिलं तर मधून तेल जाण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या तयार करून घेतली आहे आणि असा आपण याचा कोन असा व्यवस्थित तयार करून घेतला. आणि आता याच्यामध्ये आपण काय करूया, चटणी आपण थोडीशी टाकून देऊया आणि व्यवस्थित सगळ्या बाजूला ती गेली पाहिजे. अशी व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित भरायची, पूर्ण नाही भरायची, 1/3 आपण इतकी त्याच्यामध्ये भरणार आहोत. अशा पद्धतीने आपण सगळे व्यवस्थित असे भरून घ्यायचे. अशी भरून घेतली. पण दोन याच्यामध्ये ते व्यवस्थित भरून पकडलेलं आहे. आता काय करायचं, हे व्यवस्थित भरलं गेलेलं आहे, दाबून घ्यायचं खालपर्यंत. आता याच्या समोरचा जो भाग आहे तो काय करायचा, फोल्ड करायचा, म्हणजे याचे दोन भागाचे इथं थोडीशी घडी पाडून अशी फोल्ड करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि हे सगळे जे खालचा आणि हा वरचा भाग एकमेकांना जोडून घ्यायचा, हे असा अशा पद्धतीने तो व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तो दाबून घ्यायचा, साईडला करून ठेवायचा. अशा प्रकारे मी सगळे समोसे तयार करून घेते. आता आपण तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे, कढई तापत ठेवली आहे आणि आपण हलकंसं गरम करणार आहोत, खूप असं कडक गरम करणार नाही, कारण समोसे तळताना आपल्याला पेशन्स ठेवावे लागणार आहे. कारण आपण खूप फास्ट गॅसमध्ये जर केलं तर त्याची पारी लवकर लालसर होते आणि मध्ये खूप अशी नरम होते, म्हणून ते क्रिस्पी आणि छान होण्यासाठी आपल्याला त्याला वेळ द्यावा लागणार आहे. म्हणून आपण हलकं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये समोसे सोडून द्यायचे आहे. तर आपण थोडे थोडे करून असे समोसे टाकून देऊ, जितके बसतील तितके आपण समोसे त्याच्यात टाकून देणार आहोत. आणि त्याला आता अजिबात आपण हात लावणार नाही आणि आता आपण बिलकुल त्याला हात लावणार नाही आहोत, व्यवस्थित त्याला आपण करून घेणार आहोत. कढईमध्ये मी सगळे समोसे टाकलेले आहेत आणि गॅस पण हे पहा, हे मस्तपैकी असे होत आहे, पण आपण त्याला अजिबात जास्त त्रास द्यायचा नाही. हलके हलके त्याला गरम होऊ द्यायची व्यवस्थित. आणि गॅस आपला एकदम बारीक आहे. आपण साधारणतः 5 ते 7 मिनटं आपल्याला अशाच गॅसवरती हे करायचे आहे. थोडेसे उलटून द्यायचे, ते पण 5 मिनटं, आणि नंतर आपण मध्यम गॅस करून आपण ते तळणार आहोत. साधारणतः 5 मिनटं असे झाले असतील, आपण ते पलटी करून देणार आहोत. आणि गॅस आपला बारीकच आहे. यामध्ये जास्त टाकण्याचे कारणच एवढं आहे की टेम्परेचर आपलं लो राहावं म्हणून आपण ते जास्त प्रमाणात टाकले आहे क्रिस्पी होण्यासाठी. आणि आता आपले सगळे जवळजवळ उलटे करून झालेले आहेत आणि यालाही आता आपण 5-1 मिनटं आपण व्यवस्थित फ्राय करूया. हे पहा, असे मस्त आपला गोल्डन ब्राऊन रंग व्हायला लागला आहे. अजून त्याला थोडासा रंग येऊ द्यायचा आहे आणि असे मस्त असे हे क्रिस्पी समोसे तयार होत आहे. थोडं आपण होऊ देऊ. हे पहा, असे मस्तपैकी आपले आता समोसे तयार झाले. आता आपण हे सर्व काढून घेऊया. हा मस्त असा समोस्याचा आपला प्रकार तयार झालेला आहे. हळदी कुंकासाठी हा खूप मस्त असा प्रकार आहे. साधा, सिंपल आणि कमी खर्चात, त्याचबरोबर क्रिस्पी आणि कुरकुरीत, त्याचबरोबर सगळ्यांना आवडणारा हा समोस्याचा प्रकार हा आपण केलेला आहे. हा समोसा तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कळवा. त्याचबरोबर केलेली ही चटणी पण खूप सुंदर झालेली आहे, एकदम इन्स्टंट अशी चटणी तयार झाली आहे. त्याबरोबर मी हिरव्या मिरच्या पण तळून दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा हा स्नॅक्सचा प्रकार मी केलेला आहे. तो कसा वाटला हे नक्की कळवा. त्याचबरोबर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.